माय ब्युटिफुल फ्रेंड, कसे आहात तुम्ही? स्वस्त असणार, मस्त असणार. माय हिलिंग सेंटरमध्ये आणि माय टॅरोट रीडिंगमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आपण विषय घेऊन आलेला आहात की जेव्हा तुम्ही चार लोकांच्यामध्ये जाता त्यावेळेला तुमचं फर्स्ट इम्प्रेशन कोणत्या पद्धतीचं असू शकतं, लोक तुम्हाला कोणत्या पद्धतीनं जज करू शकतात, लोक तुमच्याबद्दल कोणत्या कोणते एक तर्क बांधू शकतात. तर आज हा आपला विषय मी घेऊन आलेला आहे. तर फर्स्ट आपलं कार्ड आलेलं आहे की किंग ऑफ वँडची एनर्जी निघून आलेली आहे. किंग ऑफ वँड आपल्याला हे सांगायला आलेलं आहे. किंग ऑफ वँड, त्याचप्रमाणे त्याच्या the chariot, ह्या दोन्ही एनर्जी जी आहेत ना, ज्या वेळेला तुम्ही लोकांच्यामध्ये असता आणि प्रथम दर्शनी तुम्हाला कोणीतरी पाहतं त्यावेळेला तुमच्याबद्दलचं त्यांच्या मनामध्ये एक कुतूहल जागृत होतं. त्यांना असं वाटतं की तुम्ही अतिशय रुबाबदार पर्सन आहात, पर्सनॅलिटी तुमची अतिशय सुंदर आहे, दिसायला तुम्ही एकदम छान देखणे तर एकदम आहेत. जर त्याच्यामध्ये लेडीज असेल तर लेडीजचं सौंदर्याला लोकं एकदम अतिशय भाळून जातात. मग ती स्त्री कुठल्याही वर्गाची असेल, कुठल्याही वयाची असेल, तर तिचं जे एक इम्प्रेशन जे आहे ते पुरुषापेक्षा थोडंसं जास्त प्रमाणामध्ये फर्स्ट इम्प्रेशनमध्ये लोकं तिच्याकडं खूप मोठ्या पद्धतीनं ॲट्रॅक्ट होत जातात. त्याच्यामध्ये लोकं पाहतात की ती एक अतिशय ममताळू स्त्री आहे, प्रेमळ एक स्त्री आहे. ते तुमच्यामध्ये एक आईच्याकडं ज्याप्रमाणे मुलं पाहत असतात त्याप्रमाणे तुमच्याकडं बघून ते चार लोकांना असं एक तुमचं इम्प्रेशन दिसून येतं. त्याचप्रमाणे जर इथे मेल असेल, पुरुष असेल, तर त्याची जी पर्सनॅलिटी आहे ते अतिशय रुबाबदार आहे, आदबशीर आहे. लोकं स्वतःहून रिस्पेक्ट देण्यासाठी तयार होतात, त्यांना सांगावं लागत नाही आहे. तुमची पर्सनॅलिटीकडं बघून स्त्री आणि पुरुष ह्या दोघांसाठी पण हे कॉमन आहे. तर तुमची पर्सनॅलिटी बघून आपोआपच तिथं रिस्पेक्ट एक अशा पद्धतीचा तयार होतो. बऱ्याच वेळेला लोकांना आपल्याकडं बघून असं वाटतं की ही व्यक्ती माझ्यासाठी काहीतरी मदतगार ठरू शकते, माझं कुठलं तरी अडलेलं एखादं काम करू शकते, किंवा जेव्हा मी एखाद्या अडचणीमध्ये असेल आणि मी जर या व्यक्तीला हाक मारलं किंवा हिला सांगितलं तर ही व्यक्ती माझ्या कामासाठी येऊ शकेल, असा एक विश्वास तुमची पर्सनॅलिटी बघून, तुमचा आदब बघून आणि तुमचा स्वतःचा ओरा जो आहे तो लोकांच्यामध्ये जो प्रभावितपणे जो काम करतो तो अशा पद्धतीचं पुढच्या माणसाच्या मनामध्ये विचार येतो. त्याचप्रमाणे द लव्हरची एनर्जी आणि टू ऑफ वँडची एनर्जी आलेली आहे. प्रथम दर्शनी तुम्हाला पाहून लोकांना असं वाटतं की तुम्ही एक मोठ्या कार्यक्षेत्रामध्ये आहात, काहीतरी मोठे बिझनेसमन बिझनेसमॅन असाल, मोठे शासकीय पदाधिकारी असाल किंवा एक असं राजकीय कुठलं तरी फार मोठं तुमच्या पाठीमागं वलय असेल की ज्या ठिकाणी तुम्हाला नेम आणि फेम खूप मोठ्या प्रमाणामध्ये मिळत आहे, असं एकंदरीत बघून तुम्हाला लोकांच्या मनामध्ये एक रिस्पेक्ट तयार होतो. त्याचप्रमाणे आणखीन एक इथं जो तुमचा स्वभाव किंवा तुमच्याकडं बघून जे लोक एक आडाखा बांधतात ते हे की तुम्ही अतिशय एक प्रेमपूर्ण, सौहार्दपूर्ण एक व्यक्ती आहात आणि अतिशय एक प्रेमानं खूप साऱ्या गोष्टीला तुम्ही प्रॉब्लेमला तुम्ही सोल्युशन काढू शकता, असं एक त्यांच्या मनामध्ये एक रिस्पेक्ट तयार होतो. हे थ्री ऑफ वँड्सची एनर्जी आपल्याला असं पण सांगायला आले की समजा तुमच्याकडं एखाद्या व्यक्तीनं काहीतरी घेऊन आलं तर हे काम कितीही क्रिटिकल असलं, कितीही अडचणीचं असलं तर तुमचा जो ओरा आहे, तुमचा जो नेमफेम आहे आणि तुमचं ॲक्च्युली जी पर्सनॅलिटी आहे त्याकडं पाहून लोकांना असं वाटतं की माझं कितीही हे अडचणीचं काम असलं जर असेल आणि ते होणारं नसेल आणि ते त्यांनी प्रयत्न करूनसुद्धा त्यांच्याकडून ते काम आत्तापर्यंत झालेलं नव्हतं असा त्यांचा एक्सपिरियन्स असेल आणि जेव्हा प्रथम दर्शनी तुम्हाला ते पाहतात तेव्हा असं त्यांच्या मनामध्ये कुठंतरी एक आशा तयार होते की हां, तुमच्याकडनं हे काम त्यांचं होऊ शकतं. त्याचप्रमाणे याच्यामध्ये एक जी दुसरी बाजू आपल्याला दिसून यायला लागलेली ती ही आहे की सेवन ऑफ कप आणि टेन ऑफ वँडची जी आपल्याकडे एनर्जी निघून आलेली आहे ती आपल्याला ही सांगायला लागली की खूप साऱ्या स्वप्न जर तुम्ही एखाद्या वेळेला ठरवलं किंवा एखादा तुम्ही जर एखादा गोल तुम्ही जर धरलेला असेल तर त्याचा पाठपुरावा करण्यामध्ये आणि ते तुमच्या दृष्टीनं खूप इम्पॉर्टंट असू शकतं आणि त्या स्वप्नांचा पाठपुरावा करून ॲक्च्युली ते जोपर्यंत सत्यामध्ये येत नाही तोपर्यंत तुम्ही व्यक्ती त्याचा फॉलोअप करत राहणार आणि ते एक सक्सेसच्या स्वरूपामध्ये समोर जगाच्या समोर ते घेऊन येणार, असं एक तुमच्या पर्सनॅलिटीकडे पाहून लोकांच्या मनामध्ये एक इमॅजिन तुमच्याबद्दल अशा पद्धतीनं करू शकतात. त्याचप्रमाणे आपल्याला टेन ऑफ वँडची जी एनर्जी निघून आलेली आहे ती सांगायला लागली की तुमचं जे एक शरीराची ठेवण आहे, चेहऱ्याची ठेवण आहे, जे स्नायूंची ठेवण आहे, जे बॉडी बिल्टअप आहे, कितीही कोणतंही प्रेशर पडलं तरी ती प्रेशर जी झेलण्याची एक ताकद, एक मानसिकता जे असते ती तुमच्याकडं आहे आणि कितीही अडचणी असल्या, कितीही संकटं असली, त्या संकटातून बाहेर कशा पद्धतीनं पडायचं आणि आपल्या अवतीभोवतीच्या लोकांना त्याच्यातून कशा पद्धतीनं बाहेर पाडायचं ही पण एक तुमच्याकडं ती कला असावी असं लोक तुमच्याकडं पाहून विचार करतात.
पण आपल्याकडं तर डेव्हिलची एनर्जी आलेली आहे. खूप सारे ॲक्च्युली जे एक आपण म्हणू की 99% गुण जे आहेत ते खूप पॉझिटिव्ह लोकांना आपल्यामध्ये दिसून येतात. पण लोकांना डेव्हिलच्या एनर्जीकडं बघता असं वाटतं, अरे मी जर ह्या व्यक्तीच्या सानिध्यात गेलो, सहवासात गेलो किंवा ह्या व्यक्तीबरोबर फार स्नेहसंबंध वाढवायचा प्रयत्न केला तरी याच्या मोहजालामध्ये, याच्या मायाजालामध्ये मी कोणत्या पद्धतीनं फसेन आणि मला याच्यातून बाहेर पडणं शक्य होणार आहे का नाही, असं पण एक त्याला वाटतं. त्याचप्रमाणे डेव्हिलची भूमिकेमध्ये जर विचार करता तर आपल्याबद्दल लोक असाही आडाखा बांधू शकतात की ही व्यक्ती जी आहे एकतर खूप मोठी आहे किंवा ही अतिशय ब्रिलियन्सी, टॅलेंटेड अशी काहीतरी याच्या गोष्ट आहे की याचा जर आपण पंगा घेतला तर आपल्याला तो खूप महागामध्ये.